Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
औंध येथील विद्यालयाची विद्यार्थिनी इयत्ता दुसरीतील ऋतुजा शंकर माळी, वरुड हिने अक्षरगंगा प्रज्ञाशोध परीक्षेत केंद्रस्तरावर प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल ऋतुजा माळी हिचं वरुडच्या माजी सरपंच सौ वैशाली माने पाटील व लालासाहेब माने पाटील यांनी अभिनंदन केले.
माझं नाव आहे ऋतुजा शंकर माळी. माझ्या शाळेचे नाव आहे श्री भवानी बाल विद्या मंदिर, औंध. माझं गाव आहे वरुड. मी परीक्षा अक्षरगंगात पास झालेली आहे. पहिला नंबर आलेला आहे. माझी इच्छा आहे की मी मोठी होऊन IPS officer बनणार आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.